मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये प्रत्येक दिवशी आपल्याला नवीन राडा, नवीन तंटा पाहायला तर मिळतोच, परंतु आजच्या म्हणजेच 18 ऑगस्टच्या भागामध्ये भाऊच्या धक्क्यामध्ये खूप जास्त मनोरंजन होणार आहे आणि यामध्ये सूरजने सर्व प्रेक्षकांना हसवलेलं आहे. ते कोणत्या कारणावरून आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, भाऊंनी एक असा टास्क दिला होता की ते म्युझिक वाजणार आणि त्या म्युझिक वाजल्यानंतर भाऊ एका व्यक्तीचं नाव घेणार घरातील आणि त्या घरातील व्यक्तींनी त्या गाण्याच्या जे बोल आहेत त्याच्यावर कोणती व्यक्ती दुसरी सूट होते त्याला घेऊन ते दोघांनी मिळून डान्स करायचा आहे. तर अंगात आलं या गाण्या वाजल्यानंतर, त्याचे म्युझिक वाजल्यानंतर भाऊंनी डीपी दादाचं नाव घेतलं आणि डीपी दादांनी या गाण्यासाठी उठवलं सूरजला आणि सूरज चव्हाणने त्या गाण्यावरती प्रचंड कल्ला केला आणि प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आणि भाऊसुद्धा ह्या गाण्यावरती सूरजचा डान्स पाहून खूप हसत होते. तर सूरजने पुन्हा एकदा जनतेचं मन जिंकलेलं आहे. हा डान्स करून सूरज न लाजता एकदम या गाण्यावरती त्याने गावठी पद्धतीचा झटका दाखवलेला आहे आणि मस्त या गाण्यावरती डान्स केलेला आहे. तुम्ही पाहिलंच असेल, काही क्लिप्स ॲड केलेल्या आहेत त्यात देखील तुम्ही पाहू शकता. तर सूरज वेगवेगळ्या टास्कमधून किंवा मनोरंजन करून प्रेक्षकांचं मन जिंकत आहे. तर यावर काय तुमचं मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन माहितीसह.